Friends, welcome back to my channel create with Kalpana. तुम्ही बघा, पाहू शकता इथं आम्ही चाललो आहोत गावाकडं आणि गाडी करूनच निघालेलो होतो, कारण की उशीर होतो आणि त्यामुळं मग सगळेच आम्ही निघालेलो होतो दिवाळीनिमित्त. इथं काही केली दिवाळी आणि आता निघालेलो. आज आहे पहिला दिवस, पहिलं पाणी आणि नरक चतुर्दशी. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. लखलखत्या दिव्यांनी दिवाळी आली, दिवाळी आली. बघा, आम्ही इथं निघालेलो होतो आणि रस्त्याने खूप असे फुलं वगैरे होते आणि त्यानंतर फुलां फुलं काही घेतले, ॲपल घेतले, फळं वगैरे घेतले. त्यानंतर आम्ही गेलेलो होतो औशाला. त्याच्या बालाजीचं दर्शन घेतलं आणि तिथं काही पूर्ण व्ह्यू असं घेता आलेलं नाही. तिथं फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी आणि एक रुपया टाकला की आपली इच्छा पूर्ण होते आणि कासव होते, कासव आहे तिथं असं मानलं जातं. आणि मी हा तिथला पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे. बघा, खूप छान असं पायऱ्यांनी वगैरे सजवलेलं होतं आणि तिथंच काय होतं, फुलं वगैरे पण होते. असे फुलं सगळे असे झाडं तिथं भरपूर होते, गुच्छ वगैरे होते तिथं आम्ही बघत आहे. बघा, पहिला दिवस असल्याने खूप मन प्रसन्न होतं. औशाला आम्ही गेलेलो आणि हे झाड कशाचं आहे मला माहिती नाही, खूप ठिकाणी हे लावलेलं होतं म्हणून मी व्ह्यू केला. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो गावाकडे आणि गावाकडे पोहोचल्यानंतर मी केली होती खिचडी मसाला, तर त्याची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. तर चला बघूया. बघा, पहिल्यांदा काय केलेलं आहे, मी तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर बघा असं मोठी कढई ठेवलेली होती, सॉरी कुकर ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये बघा मोहरी मोहरी टाकून घेतली. मोहरी टाकली, त्यानंतर जिरे जिरे पण टाकून घेतले. त्यानंतर बघा मी काय केलेलं आहे, तर एका कढई ते तडतडत नव्हतं, तेल टाकलेलं नव्हतं. त्यानंतर बघा जिरे थोडे कमी पडले होते म्हणून डबल टाकले. तर अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे, हिरव्या मिरच्या मी असं पूर्ण सगळी तयारी करून घेतलेली होती. आणि कांदा वापरतो व्यवस्थित दिसते का, कांदा कांदा टाकलेला आहे. कांदा परतल्यानंतर मी सगळ्यात हे टाकणार आहे, चांगला मिक्स करून घेतलं कांदा. आणि बघा होते. छान बटाट्याला लालसर काढत होती. आणि त्यानंतर बघा बघा कसे काही तुम्हाला छान टाकतात. आणि इथे गेल्यावर सगळेजण मिळून असं छान वाटतं आणि सगळ्यांना लाईटच जास्त लागत होतं, त्यामुळे यूज केलेला होता मसाला खिचडी. हळद टाकलेली आहे. त्यानंतर बटाटे बटाटे पण हलवून घेतलेले आहे बघा मी. आणि सगळ्यासाठी करायचं होतं, त्यामुळे बटाटा कुकरमध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर टोमॅटो टाकलेले आहे, डाळीचं पूर्ण थोडं डाळ कापून घेतलेले आहे. त्यानंतर लाल तिखट थोडंसं टाकले, काळा मसाला टाकलेला आहे, मसाला मसाला. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. त्यानंतर बघा मी थोडीशी साखर टाकलेली आहे. आणि डाळ आणि तांदूळ तर मी धुवून घेतलेलं होतं, त्यामुळं मी ते टाकलेलं आहे. बहुतेक अर्धा किलोच्या वर आहेत तांदूळ, दोन वाटी डाळ घातली, त्यामुळे कोथिंबीर टाकलेली आहे बघा. आणि ह्याला छान असं परतून घेतलेलं आहे. त्याला गरम पाणी टाकून ठेवलेलं होतं, गरम पाणी टाकून घेतलेलं आहे.
आता दाखवते बघा.
बघा आमच्या आपल्याकडे खिचडीची अशी काही रेसिपी झालेली आहे. आणि त्याला पूर्ण असं छान हलवलं. आणि त्यानंतर बघा मी त्याला मी झाकण ठेवलं आहे दोन शिट्ट्या केल्या. आणि बघा धुण्याच्या प्रयत्नात शिट्टी निघून गेली बघा. परत लावली, हवा जाते म्हणून, गरम राहते म्हणून. बघा खिचडी आपली अशी झालेली आहे आणि खूप मसाला छान झालेली होती, टेस्टी. तुम्ही करता का अशा प्रकारे? शेंगदाणे टाकले असते झालेली होती बघा. त्यानंतर सोनू मेहंदी काढत होती तो सोनाक्षीच्या हातावर, त्याचा व्ह्यू घेतलेला आहे.
आलता आलता.
आणि बघा खूप छान मेहंदी काढलेली आहे तिने. त्यानंतर सोनाक्षी माझ्या हातावर काढत होती रात्री मेहंदी, आणि दुर्गा काढत होती बघा तिच्या आजीच्या हातावर. आणि हो असा होता आमचा दिवस. रात्री आम्हाला बारा वाजले होते, बारा एक वाजले होते आणि आम्ही झोपी गेलो. धन्यवाद.